तर जसं की मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर या ठिकाणी बघू शकता, <clears throat> तर काय दिलेलं आहे, तर तुम्हालाही लवकरात लवकर जिल्हा बदली हवी असेल तर ही चूक करू नका. तर कोणती चूक आहे मित्रांनो, ती करायची नाही आहे आणि लवकरात लवकर आपल्याला काय चेंज करायचं आहे तर त्याची सविस्तर माहिती या ठिकाणी आपण बघणार आहोत. जसं की तुम्हाला माहीतच आहे, बऱ्याचशा जवानांना आपापल्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी बदली मिळत आहे व मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्र सुरक्षा राज्य महामंडळाकडे खूप साऱ्या नवीन नवीन आस्थापना येत आहे व त्याची माहिती मी तुम्हाला या ठिकाणी डेली अपडेट किंवा एक दोन दिवसाआड जे अपडेट येत असते ती या ठिकाणी देत असतो. तर मित्रांनो, कोणती चूक आपल्याला या ठिकाणी टाळायची आहे त्याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत आणि तुम्ही तुमचं या ठिकाणी चेंज काय करायचं तुम्हाला त्याची माहिती मी तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघूया मित्रांनो. जसं की मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर या ठिकाणी बघू शकता, MSF HRMS log in केल्यानंतर तुमच्यासमोर या प्रकारे पेज ओपन होईल. तर तुम्हाला या ठिकाणी तुमचा युजर नेम आणि पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आहे. तर जसं की तुम्हाला माहीतच आहे, सर्वांचे पासवर्ड आणि युजर नेम काय असतात ते आपल्या MSF जवानांना माहीतच आहे. पण तुम्हाला या ठिकाणी करायचं काय आहे तर तेच आपण या ठिकाणी बघणार आहोत मित्रांनो. जसं की तुम्ही या ठिकाणी बघू शकता युजर नेम आणि पासवर्ड. तर आपल्याला या ठिकाणी आपला पासवर्ड चेंज करायचा आहे मित्रांनो. तर जसं की या ठिकाणी आपण आता पासवर्ड आणि युजर नेम टाकू, तसं यासमोर आपलं युजर नेम व पासवर्ड कसा चेंज करायचा ते या पुढच्या पेजमध्ये ओपन होणार आहे. तर तेच आपण या ठिकाणी बघणार आहोत. आता या ठिकाणी युजर नेम आणि पासवर्ड मी टाकतो, तर तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर बघू पण शकता. आणि अशाच प्रकारे तुम्ही तुमचं पासवर्ड चेंज करून घ्या, जेणेकरून तुम्हाला जिल्हा बदलीमध्ये कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम वगैरे काही येणार नाही. तर तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो, जसे तुम्ही HRMS या ठिकाणी युजर नेम आणि पासवर्ड टाकल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचं पेज इथे ओपन होणार आहे. हे पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला पासवर्ड चेंज करण्यासाठी म्हणजे तुम्ही इथनं बऱ्याचशा गोष्टी मॅनेज करू शकता मित्रांनो. ट्रान्सफर रिक्वेस्ट, जर तुम्ही यापूर्वी कधी अर्ज टाकलेला असेल ट्रान्सफर रिक्वेस्टसाठी तर तुम्ही इथूनसुद्धा तुम्ही अर्जाची स्थिती या ठिकाणी तपासू शकता. <clears throat> पेंडिंगवर असेल किंवा या ठिकाणी दाखवेल बदली झालेली असेल काही किंवा नसेल झालेली तर या ठिकाणी तुम्हाला तुमचं स्टेटस या ठिकाणी ते दाखवतं. आणि आपल्याला बघायचं काय मित्रांनो, तर आपला जो पासवर्ड असतो HRMSचा, तो पासवर्ड या ठिकाणी चेंज करायचा आहे, तोसुद्धा तुम्ही इथूनच चेंज करू शकता. तर इथे बघू शकता तुम्ही आता चेंज पासवर्ड, तर इथून तुम्ही चेंज पासवर्ड करू शकता मित्रांनो. तुम्हाला मी पुढे दाखवतो. चेंज पासवर्ड केल्यानंतर त्याला क्लिक केल्यानंतर तुम्ही पुढे आता बघू शकता.
तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, ट्रान्सफर रिक्वेस्टला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारचं पेज ओपन झालेलं आहे, ज्यामध्ये या ठिकाणी MSF ID, current designation, transfer request, district 1, district 2 आणि डिस्ट्रिक्ट 3. म्हणजे या ठिकाणी आपण 3 जिल्हे सिलेक्ट करू शकतो आपल्याला ज्या जिल्ह्यामध्ये बदली हवी आहे त्यासाठी. तर या ठिकाणी तुम्ही स्टेटस या ठिकाणी बघू शकता. इथे खाली हे बघा, या ठिकाणी पेंडिंग दाखवत आहे, सदर जवानाचे ट्रान्सफर रिक्वेस्ट या ठिकाणी पेंडिंग आहे. तर तुम्हालाही अशाच प्रकारे हे तुम्ही ट्रान्सफर रिक्वेस्ट या ठिकाणी टाकू शकता किंवा ऑफिसला जाऊनसुद्धा तुम्ही अर्ज करू शकता. तर सांगायचं काय मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओमध्ये, तुमची सिनियरिटी जर मित्रांनो तुम्हाला सिनियरिटी टिकवून ठेवायची असेल या ठिकाणी, तर तुम्हाला तुमचा जो युजर नेम आणि पासवर्ड असतो HRMSचा, तो तुम्ही या ठिकाणी चेंज करून घ्या. जर तुम्ही चेंज केला असेल तर चांगली गोष्ट आहे आणि चेंज नसेल केला मित्रांनो तर चेंज करून घ्या. कारण त्यामुळे काय होणार आहे मित्रांनो, कारण जे आपले MSF जवान आहे त्यांना माहीतच आहे या ठिकाणी सुरुवातीला पासवर्ड आणि युजर नेम काय असतो, त्यांना काही सांगायची गरज नाही आणि मी सुद्धा या ठिकाणी तो सांगणार नाही मित्रांनो. आणि तुम्हाला तो चेंज का करायचा आहे, कारण तुमचा युजर नेम आणि पासवर्ड वापरून या ठिकाणी तुमचे जे जिल्ह्यासाठी तुम्ही बदलीसाठी जे अर्ज टाकलेले असतात त्याचा या ठिकाणी कोणी गैरफायदा घेऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो जसं मित्रांनो तुम्ही चेंज पासवर्ड क्लिक कराल त्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. तर तुम्ही इथे बघू शकता, हे बघा, न्यू पासवर्ड आणि कन्फर्म पासवर्ड. तर तुम्हाला पासवर्ड चेंज करण्यासाठी या ठिकाणी न्यू पासवर्ड टाकायचा आहे आणि त्यानंतर परत कन्फर्म पासवर्ड टाकायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणाहून तुमचा HRMSचा पासवर्ड आणि युजर नेम चेंज करू शकता मित्रांनो. तर हीच माहिती तुम्हाला द्यायची होती, जेणेकरून तुमच्या पासवर्डचा कोणी गैरवापर करणार नाही व तुमची सिनियरिटी इथे मागे पुढे होणार नाही व तुमच्या जिल्ह्यामध्ये व्हॅकन्सी आल्यानंतर तुमची सिनियरिटीप्रमाणे लवकरात लवकर या ठिकाणी बदली होऊन जाईल. तर हे करणं खूप गरजेचं आहे मित्रांनो, कारण बऱ्याचशा जवानांनी हे केलेलं नाही व त्यांना या ठिकाणी भरपूर प्रॉब्लेम येतसुद्धा आहे मित्रांनो. व त्यांना प्रश्न पडत आहे की आमची बदली अजून का होत नाही, तर त्याचं कारण कदाचित हे असू शकतं मित्रांनो आणि बऱ्याचशा जवानांचं हेच कारण आहे. तर हीच माहिती तुम्हाला द्यायची होती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला नक्की सांगा व अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया मित्रांनो अशाच नवीन नवीन माहिती आल्यानंतर. तोपर्यंत सर्वांना जय हिंद व jay Maharashtra.